माझ्याबरोबर आहेत सचिन चव्हाण, इथले शेतकरी पण आहेत आणि शेतीच्याबद्दल सांगा आम्हाला.
मी ही माझ्या आजोबांची जमीन जी 1960 साली घेतलेली आणि त्यावेळेला खूप सारं म्हणजे इथंच आता पाठीमागे सांगितल्याप्रमाणे इकडं घर होतं आजोबांचं. हा सगळा पूर्ण म्हणजे फळांसाठी वापरण्यात आलेला हा भाग होता. हा सगळा जो भाग आता जो आपण इथं उभा आहे ह्या सगळ्या भागामध्ये देशी केळं जी आपण शहरामध्ये आजकाल छोटी छोटी केळं बघतो ना, आजोबांची हां विलायची केळं, त्या केळावरतीच म्हणजे ऑलमोस्ट सगळं कमवलं आहे त्यांनी.
हां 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 इलायची केळं म्हणतात त्याला. त्याला
हे सगळं पुढे जे ग्रोथ केली त्यांनी. आज जे आमचं म्हणजे 3 दिवस म्हणजे मार्केटला जायचे आणि आठवड्यातनं 3 बैलगाड्या भरून अशी केळी मार्केटला जायची.
केळी मार्केटला जायची.
इथे एक विहीर होती, इथं मोठ चालायची बैलावरची, मोठ्याने पाणी काढलं.
ती आता विहीर आहे का?
हो आहे, मोठ चालायची ती मोठेनं पाणी काढलं, त्याच्यानंतर इंजिन आले आणि त्याच्यानंतर आता इलेक्ट्रिक मोटार इथं थ्रू सगळं ऑल म्हणजे 45 एकरचा प्लॉट आहे हा, इन्क्लुडिंग 3 ब्रदर्स.
आपण ती विहीर बघू आपण. ओके.
आणि त्याच्यामध्ये हा आपण प्लॉट जो बघतोय, हे जे ग्राउंडनट्स ज्यावेळी शेंगदाणे ज्यावेळी तयार होतात तर ते शहरातल्या मुलांना किंवा आपण म्हणतो ना शेंगदाणे कसे तयार होतात, तर मी तुम्हाला त्याचं प्रत्यक्ष मी दाखवतो.
शेंगदाणे. हां,
हा शेंगदाण्याचं हे
शहरातल्या मुलांना शेंगदाणा कुठे उगवतो हेच कदाचित माहिती नसेल.
हा हे शेंगदाण्याचा हा छोटासा प्लांट म्हणतो.
हां
ज्याला आपण ज्यावेळी असं जमिनीतून वर उखडतो तर त्यावेळेला हे सगळे खाली ग्राउंडनट्स तयार झालेले दिसतात.
हां हां अरे वा, खूप छान.
आणि ज्यावेळेला हा ग्राउंडनट्स आपण ह्याला वेगळं वेगळं करू तर त्याच्यामध्ये हे शेंगदाणे, हे जे शेंगदाणे आपण जे आपल्याला डीमार्ट मॉलमध्ये भेटतात, हे सनफ्लावर, ज्याला आपण सूर्यफूल म्हणतो.
हां, वाव, thank you. <laughs>
आता सूर्यफुलाचे हे दाणे तयार आहेत, त्याच्यामुळे हे बाजूचे गोल्डन कलरचे जे पत्ते आहेत सगळे आता सध्या हे सुकून गेलेत. आणि ह्याच्यामध्ये हे सगळे जे सनफ्लावरचे हे बीज तयार झाले ते हे बीजचे प्रकार असे असतात, हे ब्लॅक कलरचे बीज असतात, ह्याच्यापासून मूळ म्हणजे सनफ्लावर ऑइल तयार होतं.
हां, अच्छा
वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या पण ह्याच्यापासून सनफ्लावरच्या तयार होतात. हे असे हे सूर्यफूल, त्याला सूरजमुखी फूल पण म्हणतात. हे ही बाजरी सध्या तयार आहे आणि पुढच्या 15 दिवसात ही बाजरी आपल्याला म्हणजे खाण्यायोग्य बनेल. बाजरी ही मूळ म्हणजे ज्या लोकांना डायबिटीस वगैरे असतो किंवा हलका आहार ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर थोडी उष्णता जास्त असल्यामुळे थंडीच्या दिवसात बाजरी आणि ज्याला आपण मटकी वगैरे म्हणतो, मटकीची उसळ वगैरे किंवा भाजी बनवून मटकी आणि बाजरीची भाकरी खाल्ली तर म्हणजे पूर्ण हेल्दीपणा ह्याच्यात आणि हीटवर्धक राहतो, त्यामुळे चांगला आहे.
अच्छा. आणि ते ते पलीकडचं काय आहे?
त्याच्यानंतर हे हा जो झाड आहे तुरीचं झाड आहे, त्याला आता पुढं फुलं लावून शेंगा लागतील आणि याच्यापासून मग तुरी येतील, त्याच्यापासून डाळ बनेल.
तुरीचं. ओके.
असाच प्लॉट आहे, याच्यामध्ये ग्राउंड शेंगा येत्या, तुरी येते आणि हा बाजरीचा प्लॉट एकंदरीत आपल्याला समोर दिसतो.
म्हणजे शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय केलं पाहिजे किंवा सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून अपेक्षा म्हणण्यापेक्षा मालाचं जे मार्केटिंग होतं, आता हा कॉर्न प्लॉट आहे, जो हाच तुम्ही शहरात गेला, हे जे एक मकेचं कणीस आहे ते तुम्हाला 20 ते 25 रुपयाला भाजून मिळतं है ना.
हो हो, बरोबर.
आणि जर याच कॉर्नची जर आपण शहरातली किंमत वर्सेस गावाकडची जर किंमत म्हणजे जर कम्पेअर केलं तर मधला जो पैसा आहे तो कोणाच्या खिशात जातो हे आपल्याला कळत आहे.
कळत नाही, बरोबर.
शेतकऱ्यांना जर जसं आता शेतकरी तसे हुशार झालेत काय, म्हणजे कोणत्या पिकाला कोणतं पेस्टिसाईड वापरायचं, कोणतं खत टाकायचं, ऑर्गॅनिक किती करायचं किंवा आपण खतं पाणी यूज करून ते करतो, ते त्याचं उत्पन्न वाढीसाठी सगळं ज्ञान आलं सगळं.
हं.
पण त्याचं जे मार्केटिंग आहे, मार्केटिंगचा खूप मोठा अभाव आहे शेतकऱ्यांना अजून सुद्धा. म्हणजे आता कसं असतं, हे पीक आले आता ऑक्टोबरमध्ये परतीचा मान्सून आपल्याकडे ज्यावेळी चालू होतो ना, त्यावेळी परतीच्या मान्सूनच्या वेळी काय काय पिकांचं नुकसान होतं. मग आपण शेतकऱ्यावरती डिपेंड न राहता हे जे पीक आलं ह्याला कसं सांभाळू शकतो, ह्याच्यासाठी कशी व्यवस्था करू शकतो, जे आलेलं पीक आहे ते मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला योग्य वेळी, आता कसं होतं सगळ्या शेतकऱ्यांची एका वेळेला माल निघणार शेतातले, मग त्याला काय होतं मार्केटमध्ये आवक झाल्यानंतर दर कमी होतात, पण त्याची साठवणूक करून किंवा त्याला काही दिवसाचं, जसं आता द्राक्षापासून बेदाणा वगैरे तयार केला जातो किंवा प्रिझर्वेटिव्हमध्ये काय काय कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलं, हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवता येण्यासारखा भाग नाही, पण गोडाऊनमध्ये ठेवण्यासाठी पॅरलली काय असतं शेतकऱ्यांना पुढच्या सीझनची तयारी करण्यासाठी म्हणजे पैशाची पण आवश्यकता असते.
हं. बरोबर आहे. हं, हं. बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे तात्पुरता पतपुरवठा जसा होतो तसं शेतकऱ्याला वर्षातून एकदाच पीक कर्ज मिळतं, जे सुरुवातीला असतं इनिशियल म्हणजे खरीपाच्या पिकाला वगैरे, म्हणजे जूनमध्ये जो सीझन होतो हा सीझन जो चालू आहे.
हं, बरं.
आता रब्बीसाठी कसं आहे, ज्या वेळेला हे विकाव त्याच वेळेला पुढच्यासाठी पैसा उपलब्ध होऊ शकतो त्याला.
बरं, चालेल.
मग तो एक मार्केटिंग आणि पतपुरवठा, बाकी फ्री वगैरे काय द्यायची आवश्यकता नाही.
ह्या दोन गोष्टी तुम्हाला. हां, हां.
शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाची योग्य किंमत मिळाली तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणल्याप्रमाणे खरंच जगाचा पोशिंदा.
तेच खरं. धन्यवाद. चांगली माहिती दिलीत आपण.
Thank you.
धन्यवाद.